हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण खानदेशी पद्धतीने डुबुक वड्यांची भाजी बनवणार आहोत. अगदी चिकन मटनच्या भाजीला देखील मागे फिकी पडेल, मागे टाकेल अशी ही भाजी बनवून तयार होते. चला तर साहित्य पाहूयात. त्यासाठी मी दोन छोट्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, दोन चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी, अगदी छोटी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतले, आलं लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वाटण्यासाठी कोथिंबीर इतकं, कढीपत्ता देखील आपल्याला लागणार आहे. त्यासाठी आता आपण कढईमध्ये मसाला बनवून घेऊयात. तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पहिल्यांदा कांदे भाजून घेतले. आता मसाला बनवताना तुम्ही कांदा सेपरेट, नंतर खोबरं सेपरेट, आलं लसूण सेपरेट असं देखील बनवू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने बनवता त्या पद्धतीने बनवू शकता. मस्त कांद्यांचा कलर खूप डार्क करायचा नाही, गुलाबी रंग आला की यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं, त्याचबरोबर सफेद तीळ टाकून घ्यायचे, आलं लसूण आणि नंतर न कोथिंबीर, असं थोडं थोडं एक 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 करत सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं तेल देखील ॲड करू शकता. चिकन मटन जसं आपण झणझणीत बनवतो त्याच पद्धतीने ही भाजी देखील आपल्याला झणझणीत बनवायची आहे आणि थोडीशी तरीदार म्हणजे रस्सेदार तरीदार म्हणू शकतो, त्यामुळे थोडंसं तेल नेहमीच्या रस्सा भाजीपेक्षा जास्त वापरलं तरी देखील चालेल. आणि मस्त आपला हा मसाला बनवून तयार होतो. एकदम सोपी ही रेसिपी आहे. आता कोथिंबीर आणि त्यानंतर न कढीपत्त्याची चार पाच पाने टाकून घेतली. मस्त हा मसाला मी भाजून घेतला, त्यानंतर न थंड झाल्यावर याची पेस्ट बनवून घेतली. आता त्याच कढईमध्ये मी अजून थोडंसं तेल ॲड करून घेते. त्यानंतर न कढीपत्त्याची फोडणी देऊन घेऊयात आणि आपण जो मसाला वाटून घेतला होता तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही जिऱ्याची फोडणी देखील देऊ शकता आवडत असेल तर. आणि हा जो मसाला टाकून घेतला आहे तो छान तेल सुटेसोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलका कलर चेंज होतो मसाल्याचा की आपण भाजल्याच्या नंतरनं. आणि ही खानदेशी पद्धतीची जी रस्सा भाजी आहे ती काळ्या मसाल्याची बनवली जाते, त्यामुळे थोडासा असा आपल्याला मसाला काळसर दिसतो, पण चव अगदी अप्रतिम अशी लागते. मस्त आता यामध्ये सुके मसाल्यांमध्ये खानदेशी काळा मसाला टाकून घेतला आहे, हळद पावडर आणि घरगुती मसाला. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर गरम मसाला देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा चिकन मसाला येतो आपल्याकडे तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरला तरी काहीच हरकत नाही, मस्त ही त्याची देखील टेस्ट लागते. आता हे मसाले छान एकत्र करून घेतले, थोडंसं पाणी टाकून घेते मी यामध्ये आणि झाकण ठेवून अगदी तेल सुटेसोपर्यंत मसाला हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपला मसाला शिजून होतो. दुसरीकडे आपण डुबुक वड्यांसाठी पीठ बनवून घेऊयात. त्यासाठी छोटी ए अर्धी वाटी मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, त्याचबरोबर थोडंसं हिंग, पाव चमचा भर आपल्याला यामध्ये स ओवा टाकून घ्यायचा आहे, अगदी हातावर कुस्करून टाकायचा आणि त्याचबरोबर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता थोडं थोडं पाणी टाकत आपलं एक याला याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी खूप घट्ट किंवा अगदी खूप पातळ असं नाही, अगदी मीडियममध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. आपण भजीचं बॅटर बनवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ बनवायचं हे अशा पद्धतीने, कारण आपल्याला एकदम वड्यांच्या साईजचे वडे नाही बनवायचे, अगदी जसा शेप येईल त्या पद्धतीने आपण हे वडे बनवणार आहोत. मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. दुसरीकडे मी एका पातेल्यामध्ये पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं, थोडंसं म्हणजे जितका रस्सा हवा आहे त्यानुसार. आणि गरम पाणी वापरल्याने काय होतं, चव देखील प छान टिकून राहते, तरी देखील येते आणि उकळी देखील पटकन येते मस्त. आणि ही जी भाजीची ग्रेव्ही आहे ती पहिल्यांदा अगदी पातळ ठेवायची, कारण आता आपण पाहिलं इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ या रस्सा भाजीत ओतलं की त्याला घट्टपणा येणार, त्यामुळे ही भाजी पहिल्यांदा अगदी रस्सा याचा पातळ बनवून घ्यायचा. आणि मस्त यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला एक उकळी येऊन द्यायची. छान मस्त उकळी आल्याच्या नंतर ना आपण जे वड्यांचं पीठ बनवून घेतलेलं आहे ते वडे यामध्ये सोडून घ्यायचे. अगदी वड्यांचा शेप नाही येत याला, कारण आपण पीठ एकदम पातळ बनवलेलं आहे, पण आपल्या हाताने अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी वडे सोडून घ्यायचे आहेत. एकाच ठिकाणी सोडायचे नाही, नाहीतर एकदम घट्टसर एकाच ठिकाणी गोळा बनवून तयार होतो. सर्व बाजूंनी थोडं थोडं करत आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे. तुम्हाला जर अशा पद्धतीने जमत नसेल आणि खूप छो मोठे वडे पाहिजे नसतील तर याच्यापेक्षा थोडंसं अजून पातळ पीठ बनवायचं आणि चमच्याने तुम्ही वडे सोडू शकता. अगदी छोटे छोटे वडे चमच्याने देखील पडले जातील. आणि पाच ते सहा मिनिट अजिबात याला हलवायचा नाही. त्यानंतर हे जे वडे आहेत ते तुम्ही पाहू शकता असे फुलून वरती येतात, त्यावेळेस तुम्ही चमच्याने या ठिकाणी वापरू शकता. आणि मस्त आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. अजून एक ते दोन मिनिट छान शिजवू द्यायची आणि डुबुक वड्याची ही रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मी म्हटलं होतं ना, बेसन पीठ टाकल्याच्या नंतर ना रस्सा घट्ट होतो, त्यामुळे अगोदरच पातळ बनवायचा. आणि जर तुम्हाला घट्ट भाजी नको असेल तर जास्तच पाणी वापरायचं, म्हणजे नंतर ना व्यवस्थित रस्सा भाजी बनवून तयार होते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून नक्की ट्राय करा.